Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी केलेल्या वक्तव्याचा आज राहुरी तालुका उद्धव ठाकरे शिवसेना गटाच्या वतीनं अमित शहा यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. राहुरी शहरातील नगर मनमाड रोडवर असलेल्या राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे राहुरी तालुका प्रमुख सचिन मसे यांच्या नेतृत्वाखाली केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. यावेळी शिवसैनिकांनी केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख सचिन म्हसे, युवासेना तालुका प्रमुख रोहन भुजडी, आप्पासाहेब खेवरे, भरत धोत्रे, शहाजी वराळे, चैतन्य म्हसे, शरफुद्दीन शेख, सुनील तनपुरे, अमित भागवत, अभिजित भुजाडी, तुषार भुजाडी, किरण म्हसे, अजय हिवाळे, श्री मानी, श्री तनपुरे आदींसह शिवसैनिक उपस्थित होते.
बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अमित शहा यांनी जे वक्तव्य केलं ते अतिशय निंदनीय आहे. भारताचं संविधान ज्यांनी लिहिलं असे बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अमित शहा जे बोलले त्याबद्दल आम्ही त्यांचा निषेध व्यक्त केलेला आहे. ज्या महामानवानी भारताचं संविधान लिहिलं त्याबद्दल असं आक्षेपार्ह वक्तव्य करणं म्हणजे त्या महामानवाची विटंबना केल्यासारखंच आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक व्यक्ती नसून हा एक विचार आहे, ज्या विचाराने लाखो करोडो व्यक्तींना न्याय मागण्याचा हक्क मिळालेला आहे. तरी या अमित शहानी जे वक्तव्य केलं त्याचं आम्ही निषेध व्यक्त करतो व या अमित शहानी सर्व भारताच्या जनतेची माफी मागावी अशी आमची भावना आहे व आम्ही त्यांचं या ठिकाणी निषेध व्यक्त केलेला आहे.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.